Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी आपल्या स्टॉलवरती आणि सेम दिल्लीसारखं आणि इतकी थंडी पडते ना, तर माहिती आहे का, आता वाजलेत ना 9 आणि मी आले 8:15 वाजता. आज जरा लवकर आली. माझे पप्पा यायच्या अगोदरच माझं पूर्ण कंप्लीट झालेलं, फक्त माझी तयारी बाकी होती. नाही तर माहिती आहे का काय होतं, माझे पप्पा येतात ना त्यावेळेस माझं काय काय कंप्लीट होतं, साबुदाणा, इडली, पोहे, मेंदूवडा चालू असतात फ्राय करणं, सांबार आणि चटणीला ना तडका द्यायचा बाकी असतो, नारळाच्या चटणीला. तर हे सगळं असतं. तर आज सगळं कंप्लीट झालेलं, फक्त वडा बनवायचा बाकी होता. म्हणजे बनवलेला, फक्त थोडंसं एवढं मोठं बॅटर होतं, म्हणजे 3 प्लेटी वडा बाकी होतं बनवायचा. मग मी पटापट त्यांना डबे वगैरे पॅक करून दिले. तर पॅक म्हणजे झाकणं तर लगेच लावलेलं असतं माझे, टाकलं ना डब्यात का लगेच झाकण लावते, म्हणजे गरम राहायला पाहिजे. तर ते आल्या आल्या पिशवी घेतली. मी बोलले काय कंप्लीट झालं, मी बोलले सगळं कंप्लीट झालं आहे. तर बोलले तू कंप्लीट झाली की नाही? बोलले मी कंप्लीट व्हायची बाकी आहे, अर्धी कंप्लीट आहे, अर्धी अनकम्प्लीट आहे. तर डबे पटापट भरून दिले आणि पिशवीमध्ये बकेट वगैरे आणि आपलं हे स्टूल वगैरे, आपली चेअर वगैरे हे असतं ना, तर हे काढून दिलं साईडला आणि चम्मच वगैरे जे काय असतं ते सगळं काढून दिलं पटापट आणि त्यांना पाठवलं. म्हणजे 8 वाजता आले ना, त्यांनी नाश्ता केला आणि लगेच निघाले. कारण नाश्ता ते गरम गरम केला ना का त्यांना खातात, आणि स्टॉलवर आणला आणि परत वापस नेला आणि मग ते अजिबात खात नाही. ते बोलत थंडा नाश्ता अजिबात गोड लागत नाही आहे, मग ते खात नाही आहे. तर कढईमधला ना लगेच पोहे मी त्यांना दिले, म्हणजे डब्यामध्ये काढले त्यांच्यापुरते एवढेसे, मी एक प्लेटभर ठेवले होते. तर त्यांनी लगेच ते पोहे घेतले, खाल्ले, पटापट पाणी वगैरे पिलं आणि पटकन पिशवी भरली आणि खाली उतरले. मग पाणी वगैरे आणून दिलं, बॉटल्स वगैरे भरून दिल्या. आणि आमचा साऊंड बॉक्स ऑन करायचे डेलीच आहे माझं, साऊंड बॉक्स ऑन करायची आठवणच राहत नाही आहे. तर एक दोन गिऱ्हाईक तर पेमेंट करतं, नंतर लक्षात येतं अरे पेमेंट झालं आहे, आवाज नाही आला. कस्टमर म्हणतात आवाज नाही आला, मग जाऊन बघते तर ते बंद आहे, मग ते चालू करते. असं डेलीचं होतं माझं. तर हे झालं आणि पटापट मग त्यांनी डबे वगैरे लावले, पाणी वगैरे टाकलं, मी घरी गेली. नाही, घरून येत्या वेळेस पटापट आम्ही आपलं आवरलं पटापट आणि पटापट आवरून लवकर. बघा, नखं एवढे लांब लांब झालेत ना, थोडे थोडेसे एवढे एवढे असे वाढलेत. ते नखं कट करणं पण लक्ष राहत नाही आणि मला थोडेसे का नखं मोठाले वाटले ना, मला लय हे वाटतं, असं खूप विचित्र वाटतं. तर माणसं बोलते नेल पॉलिश लावत जा मम्मी, तरी पण मला ना ते म्हणजे असं काय बनवताना ना त्याच्यामध्ये जातं ना ते, तर मला लय असं वेगळं वाटतं. म्हणजे याच्यात काय जातं माहिती आहे का? काय पण जातं, मेंदवड्याचं बॅटर म्हणा किंवा इडलीचं बॅटर म्हणा किंवा पोहे, मीठ, खास करून तर मीठ, तर लय असं विचित्र वाटतं. आज नखं काढेल ना आठवणीने. तर बस एवढंच. Mansi गेली शाळेत, मोंटू आहे घरी. आता मोंटू येईल थोड्या वेळाने. जाम थंडी वाजते ना, म्हणून मग आज मोंटूला बोलली तू लेटच ये, लवकर नको येऊ दुकानावर, कारण ना आंघोळ करून येतो आणि बाहेर थंडी, खूप थंडी वाजते त्याला, एकदम काटे येऊन जातात त्याच्या अंगावर. मग आज बोलली तू थोडं लेट ये, आरामाने ये, काही घाई नाही आहे आज, तर तू लेट ये. कारण रोज सांगते ऐकत नाही. मग आज माणसे पप्पांना सांगितलं का त्याला लेट पाठवा, थोडं लवकर नका पाठवू, कारण खूप थंडी आहे आता सध्या. मला एवढी थंडी वाजते ना काय सांगू. तर बस एवढंच सांगायचं होतं. तर बघा आपल्या स्टॉल वगैरे सगळे डबे लावून ठेवलेत आणि पाठी बॉटल्स वगैरे भरून ठेवलेत. कुठे बॉटल्स ठेवलेले? हां, एकच बॉटल ठेवलेली, एक इथे भरून ठेवलेली. तर चला पुढे काय काय होतं काय काय नाही तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.